नमस्कार. सिनेसृष्टीतून गेल्या काही दिवसांपासून अनेक दुःखद बातम्या समोर येत आहेत आणि त्याच यादीत पुन्हा एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे नाव जोडले गेले आहे. प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री घरात मृतावस्थेत आढळली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री श्रावणी कोंडापल्ली हिचे दुःखद निधन झाले आहे. रात्री गळफास लावून तिने आत्महत्या केली आहे. गेल्या 8 वर्षांपासून श्रावणी टीव्ही मालिकांमध्ये एक अभिनेत्री म्हणून काम करत होती. तिने अनेक मालिका व सिनेमांमध्ये मुख्य अभिनेत्रीची भूमिका वटवली होती. अभिनेत्री हैदराबाद येथील राहत्या घरी बाथरूमच्या सेलिंगला लटकलेल्या अवस्थेत आढळून आलेली आहे. तिच्या अशा मृत्यूवर कुटुंबियांसह अख्खी मनोरंजन सृष्टी हादरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री sravani kondapalli हिला भावपूर्ण श्रद्धांजली.